या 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 ना ना या.
चला लावलं, चला लावलं.
अजून एक लाईट लावा. थांबा या इथे. वर वर नका करू.
इकडून आपले नगर टीम इथं.
ते हे लावलंय का रे? बटन दाबलंय का? अं, अजून एखादा मोबाईल लावता येईल का? भैया, हे लाव ना, फ्लॅश लाव ना, फ्लॅश लावा बरं.
नाही नाही नाही, काय अडचण नाही. Okay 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 okay.
दिसतंय?
हा ओके ओके.
ओके ना, थोडं ब्राईटनेस वाढवा. आज अ, आमदार कर्डिले यांच्या घरी आपण सांत्वन भेट देण्यासाठी गेला होता, तर काय सांगाल, काय?
अ, हो, ते अ, कर्डिले साहेबाची खूप अ, दुःखद अशी घटना झाली. अ, प्रत्येकांना बळ देणं, अ, गोरगरिबांचे प्रश्न असले त्याच्यात स्वतःहून त्यांनी अ, लक्ष घालणं खूप अ, चांगल्या प्रकारचं ते खरंच त्यांचं काम होतं. राजकारणाच्या पलीकडं अ, लढवय्या जर माणूस म्हणला ना, खरंच कर्डिले साहेबांचं आम्हालाही काही अनुभव येतो. आंदोलनाच्या संदर्भातले असोत, अ, गोरगरिबांच्या अ, काही समस्या असोत, त्याच्याही तातडीनं ते लगेच भाग घ्यायचं. खरंच एक चांगला माणूस, मात्र आमच्यातून ते गेले ते अ, दुःख आहे. म्हणून मी आज अ, त्यांच्या भैयाला त्यांना भेटून सगळ्यांना आता अ, भेटून सात पर भेट देऊन आलो.
अ, आपण शेतकरी आंदोलन सुरू आहे त्यामध्ये अ, आपण सहभागी झालेलो होता. मात्र आज अजितदादांनी बारामती येथे एका सभेमध्ये सांगताना किती दिवस फुकट घेता असं म्हटलंय शेतकऱ्यांना.
हो, मला ते आता अ, कळालंय, अ, गाडीत होतो मी त्याच वेळेस, पण मी ते ते पूर्ण ऐकलं नाही. काय होईल एखाद्या वेळेस काय बोलले तर काय नाही तर चुकीची प्रतिक्रिया आपल्याकडून अ, त्यांच्याबद्दल जायची. परंतु जर खरंच तसं जर असेल ना तर अ, लोकांनी सुद्धा विचार करण्याची गरज आहे की या सरकारचं नेमकं करायचं काय आता. तर तुम्ही अ, याला फुकटचं कसं म्हणता? तुम्हाला फुकटचं दिलं त्याचं काय?
तुमचं सरकार या जनतेनं, या शेतकऱ्यांनी फुकट दिलंय फायदा व्हावा म्हणून, आणि तुम्ही जर इतकं हिणून आणि अपमानास्पद शेतकऱ्यांना बोल बोलणार असाल तर या सरकारबद्दल, म्हणजे तिघही असो, त्यांच्याबद्दलची भूमिका स्पष्टपणानं शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. आता मात्र आपल्याला जरी फुकट म्हणतात, किती दिवस खाता म्हणतायत, तुमची कर्जमाफी का करायची, तुम्हाला हप्ते फेडायला काय झालं, अशा जर अर्वाच्य शब्द म्हणून त्याला जर असे उच्चार करणार असले ना, आता शेतकऱ्यांनी त्यांचे पुरे लोक पाडले पाहिजे, सरकारचे लोक ठेवले नाही पाहिजे. त्याशिवाय हे काय होतं, आपल्याला इथे मग दया माया शेतकऱ्याला, आपण जातो विसरू आणि मग पुन्हाही आपल्या काळजात बाणा, मग हे किती दिवस चालून देणार आहे बाबा हो? शेतकरी बांधवांची एक धास्ती निर्माण झाली पाहिजे. शेतकऱ्याला जो सरकारमधला माणूस बोलन, सरकार बोलन, ते सरकारचे लोक पाडून टाकायचे, म्हणजे शेतकऱ्यांचं एक वलय तयार होईल, एक प्रतिष्ठा तयार होईल. हे बघा मायबाप शेतकऱ्यांना, आपली प्रतिष्ठा तयार करणं ही आपली जबाबदारी. सरकार आपल्याला हिणवणार आहे, आपल्याला अपमान करणार आहे, आपल्या वेदना जाणून घेणार नाही, त्यावेळेस ना त्याला पायाखाली तुडवायचं असतं. म्हणजे दुसऱ्या वेळेस अशी भीती जाती यांच्या नको नादी लागायचं. जसं की उदाहरणार्थ मराठ्यांना त्रास दिला, लोकसभेला कार्यक्रमच केला यांचा, ती मोहीम जर शेतकऱ्यांना हातात घेतली ना, शेतकऱ्याच्या पायावर लोळून घेते नाही, ते करावंच लागणार आहे. फडणवीस साहेब हमेशाच मराठ्यांचा अवमान करणार आहेत, अपमान करणार आहेत, हिणवणार आहेत, शेतकऱ्याला कधी सुखी दिवस येऊ देणार नाही. म्हणून शेतकऱ्यांनी सुद्धा झटका दाखवणं गरजेचं आहे. आणि माझं एक शेवटचं म्हणणं आहे, शेतकऱ्यांनी स्वतःची लढाई स्वतः हातात घ्यावी, त्याच्याशिवाय सुखी दिवस आपल्याला उगूच शकत नाहीये. आपली लढाई आपण हातात घ्या, माझ्यावर विश्वास ठेवू नका आणि कोणत्या नेत्यावर ठेवू नका, काहीही खरं नाही यांचं.
बच्चू कडूंनी हे आंदोलनाचं नेतृत्व केलं, मात्र बच्चू कडू काही दिवसातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले दिसतील असं म्हटलंय राणा यांनी, रवी राणा यांनी.
ते काय ते ते मला माहित नाही, मला त्याच्यात पडायची गरज नाही. परंतु एक गोष्ट खरी आहे, शेतकऱ्यांना सरकारने फसवलं. तुम्ही मदत कधी देणार जूनमध्ये? मी नागपूरचं आंदोलन म्हणत नाही, आंदोलक म्हणत नाही, नेतृत्व करणारे म्हणत नाही. मी म्हणतोय शेतकऱ्यांना पुन्हा एकदा डाव फडणवीस साहेबांनी साधला, पद्धतशीर फसवलं. आता माझं आत्ता दुखतंय समजा, मला आत्ता दवाखान्यात न्यावं लागेल ना, सहा महिन्यांनी नेलं जगन का? तसंच शेतकऱ्यांना आज मदतीची गरज आहे. आज त्याचं रान वाहून गेलं, पीक वाहून गेलं, त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडात घास येणार होता तो गेला. दिवाळीच्या दिवशी गोड अन्नाचे दोन घास, सोयाबीन विकून कापूस विकून आम्ही त्याला गोड घास देणार होतो, कपडे घेणार होतो, सगळं वाहून गेलं. आता मदतीची गरज आहे फडणवीस साहेब, तुमच्या बोलबच्चन, तुमच्या आश्वासनानं आमच्या शेतकऱ्याचं पोट नाही भरणार.
शेतकऱ्यांना शंभर टक्के फसवलंय. आत्ता कर्जमुक्तीची गरज आहे, आत्ता नुकसान भरपाईची गरज आहे अर्जंट. आत्ता पीक विम्याचे ट्रिगर सुरू करणं गरजेचं आहे. म्हणजे तीन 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 वर्षाचं रखाडलेले त्यांच्या ती माघारी येतील. तुम्ही ते सगळं सोडून दिलं. सहा महिन्यांनी करू आणि एक वर्षांनी करू, एक वर्षांनी काय करायचं आणि त्या कारणात काय आणि यांचं काय खरं आहे? मी तर म्हणतो ती समिती फमिती ना ती पहिले रद्द करा. समिती माहीत इतक्या पुण्य बघितले दोन वर्षात इतक्या समिती आल्या कुंकड गेल्या नुसत्या वाचित्याच त्या वाच खुर्च्या मोड्या बा त्यांच्या बसलेल्या, पण त्यांनी का वाचिलं नाही. हे सगळं खोटं आहे.
नाही पाटील, पण कुठेतरी तुम्ही म्हणताय सरकारने फसवलं, मात्र दुसरीकडे बच्चू कडू आता विजयी सभा घेत आहेत, आम्ही जिंकलो अशा पद्धतीची वक्तव्य करतायत, त्याकडे कसं बघता?
मी ना बोललो बच्चू भाऊंबद्दल, ना शेट्टे साहेबाबद्दल, ना तुपकर साहेबाबद्दल, ना त्यांच्यात कोण कोण आहेत आणखी त्यांच्याबद्दल, काय नवले साहेब यांच्याबद्दल मी बोललोच नाही. मी काय सांगतोय, शेतकऱ्यांना फडणवीस साहेबांनी योग्य वेळेस हिनवलाय. हीच आधार द्यायची आम्हाला गरज होती, दिला नाही. करेक्ट कार्यक्रम केला शेतकऱ्याचा फडणवीस साहेबांनी. ते लढले, कोणी ना कोणीतरी पुढे येऊन लढतंय ना हो तरी आपल्या आपल्यात कोर्ट होता. त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांनी शेतकऱ्याची लढाई हातात घ्या, ही सगळ्यात मोठा मंत्र.
तीस जूनचं अल्टिमेटम तुम्हाला मान्य आहे का? आणि ते समजा इतकंही असेल तर तुम्ही काही वेगळा लढा उभारण्याची तयारी?
आता काय पंचायत होईल दादा तुम्हाला सांगतो मी. आता उभा करायला जावा तर फडणवीस साहेबाकडे एक टीम आहे, ते सोशल मीडियावर बुळबुळ करणारे. ते म्हणणार यांना त्यांचं मान्य नाही, म्हणजे ते अर्धे फोडणार, आमच्या इकडं म्हणजे पसरून देणार. त्याला नेरेटिव्ह सेट करायला, गैरसमज पसरायला देवेंद्र फडणवीस साहेब इतका हुशार माणूसच नाही. हा, तुमच्या तुमच्या सुद्धा इचकून देऊ शकतो ते असा माणूस. हो ना, माया माया अर्धी इचकून दिली ते, पण मी लय निभार लागलो प्रामाणिक म्हणून आमचं जुळलं. हे रिअल आहे. मी बोलतो ते पोटातून खरं बोलतो, प्रामाणिकपणाने बोलतो. पुन्हा काय करायला जावं तर ते पुन्हा म्हणणार आम्ही देत होतो कर्जमुक्ती, यांना जमतच नाही, आम्ही भरपाई देत होतो यांना जमतच नाही. मुद्दाम राजकारण करायचं, पुढे आणून टाकणार राजकारणापाशी. त्यांना वेगळं सांगणार यांचं नेतृत्व मान्य नाही, असं बातम्या पसरणार. म्हणजे कुणाचं बच्चे भाऊचं त्यांचं, त्यांना दुसरं आंदोलन ठेवायचे काय करायचं, म्हणजे असा सुद्धा डाव होऊ शकतो. पण जर शेतकरी म्हणले पठ्ठे उतारणार, हा, मग ना सळोके पळत करतो यांना, कसं काय हे ठेप्याला येत नाही. ते होऊ शकतं असं ही मला शंका आहे, ते करू शकतात. पण शेतकऱ्यांना प्युअर फसवलं आणि ते आम्हाला आता मान्य नाही.
हा पाटील, दुसरी गोष्ट, फलटण डॉक्टर आत्महत्या केस केसचा आता आरोप प्रत्यारोप होत आहेत. बीड जिल्ह्यामधलीच ती डॉक्टर होती, मुंडे डॉक्टर. आता या प्रकरणाकडे कसं बघता तुम्ही? का
त्या लेकराला न्याय द्यायचा सोडून ना ह्या राजकारणी लोकांच्या आळ्या वळवळ करत्या, लय कंड यांना. हे तिसरीकडेच नेणार, यांचे दोन्ही जुने हेवे दावे त्या लेकराच्या आडून काढणार. आता याला टार्गेट करणार, त्याला टार्गेट करणार. तिने काय म्हणलंय, कोण अधिकारी आहेत, काय आहेत, त्यांना फाशी होणार का, त्यांना सगळं त्यांचं काय म्हणूयात आपण चार्जशीट व्यवस्थित होणार का, त्याच्यात एस I T मागितले नियुक्त करणार का, ह्या गोष्टीकडे लक्ष नाही देणार. आमक्याला डांबून ठेवलं, तामक्याला डांबून हाणलं, त्यांनी त्याचे पैसेच बुडिले, त्याला काय उचलून नेलं. तर अरे इथं लेकीचं काय झालं बघ ना आधी. ते आमच्या परळीवाल्याला नाद लागला लगेच एकाला, ते ताईचं दिलं सोडून त्या लेकीचं तिसरीकडे सुरू केलं राजकारणाकडे. म्हणजे विषय भरकटायचा, त्या लेकीचा न्याय अंधारात राहू नये, राजकारण्यांनी खबरदारी घ्या.
ठीक आहे. अजून काय आहे?
चला, धन्यवाद.